सहा बाथरूम चालू केले आपण आता. चार बाथरूम, दोन, चार टॉयलेट, दोन बाथरूम आंघोळी करता, ड्रायव्हर बंधू करता. आता सगळ्या बाथरूम चालू केल्या. हे नळ इथं काढला, पाणी घेण्याकरता, गाडी धुवायला पाहायला एमर्जन्सी नळ येते. पलीकडून दोन्ही पण गेट आहे बाथरूमला येण्याकरता. आंघोळीची सोय खालीच केली. अजिंक्यतारा भक्तनिवास, जेजुरी. पहिले आपल्या बिल्डिंगवर टावर होतं, आता टावर कंपनीनं काढलेलं आहे. इथनं पुढं टावर बिल्डिंगवर दिसणार नाही. टावर कंपनी आता एअरटेलची कंपनी. पहिले टावर होतं एअरटेलचं, ते काढून घेतले आता ते. बघा, ते लोक काढायचे बरी टावर. ते टावर काढणारे लोक आलेले आहेत. मेरठ, UP. वर रूम आहेत आपल्या अजिंक्यतारा.
अजिंक्यतारा है, अजिंक्यतारा में आना चाहिए.